This is Channels Television's breaking news.
माहितीचा अधिकार कार्यकर्ता फेडरेशन महासंघतर्फे भडगाव तालुका कार्याध्यक्षपदी शेख शकील शेख बाबू उर्फ राजू शेख यांची निवड जाहीर करण्यात आली आहे. सदर नियुक्ती पुढील तीन वर्ष किंवा पुढील आदेश येईपर्यंत लागू राहील. सदर दिलेले पद हे मानद स्वरूपाचे असून भारतीय संविधान, भारतीय कायदे व माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनची आचारसंहिता यांचे काटेकोर पालन करायचे आहे. सदर पदावर राहून माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचचा व्यापक जनहितासाठी वापर करावा, तसेच सर्वसामान्य नागरिकांमध्ये व समाजामध्ये माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचचा प्रसार व प्रचार करावा, अशी अपेक्षा नियुक्तीपत्रात व्यक्त करण्यात आली आहे. शकील शेख यांना माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सुभाष बसवेकर यांनी पत्र देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. शकील शेख हे सामाजिक व राजकीय क्षेत्रात नेहमी अग्रेसर असतात. शेख यांच्या निवडीबद्दल त्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार व पत्रकार बंधू आणि सामाजिक कार्यकर्ता अशा सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, भडगाव.